माझे सर्व सहकारी ज्येष्ठ मित्र, आपणा सर्वांना नमस्कार. मी रामचंद्र साठे. माझा व्हॉट्सॲपच्या संदर्भातल्या टिप्स मी आपणासोबत लिखित स्वरूपात आणि यूट्यूब चॅनलद्वारे शेअर करत असतो. तरी कृपया आपण माझ्या यूट्यूब चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर प्रथमतः सबस्क्राईब करा. आज मी आपणाला व्हॉट्सॲपमधील एक लेटेस्ट सुविधा या संदर्भात प्रथमतः माहिती वाचून दाखवणार आहे. त्या संदर्भात मी एक लिखाणाचं टीप तयार केलेली आहे, ती व्हॉट्सॲपमध्येच आहे आणि त्यानंतर ते ॲक्च्युअल कसं करायचं तर ते आपण आता सुरुवात करूया. व्हॉट्सॲप ग्रुपमधील Add Member Tag किंवा ग्रुप मेंबर टॅग या सुविधेबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. हे फीचर विशेषतः व्हॉट्सॲपच्या मोठ्या ग्रुप्समध्ये लोकांची ओळख आणि त्यांची भूमिका स्पष्ट करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. हे फीचर व्हॉट्सॲप ग्रुपमधील सदस्यांना त्यांच्या नावापुढे एक छोटा टॅग किंवा लेबल जोडण्याची परवानगी देते. उदाहरणार्थ, जर एखाद्या ऑफिसच्या ग्रुपमध्ये अनेक लोक असतील तर तुम्ही तुमच्या नावापुढे manager, designer, assistant manager, accountant असा टॅग लावू शकता. त्यामुळे इतर सदस्यांना तुम्ही या ग्रुपमध्ये कोण आहात किंवा तुमचे काय काम आहे हे सहज समजेल. माझा स्वतःचा स्मार्टफोन टिप्स असा टॅग मी लावलेला आहे आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ज्यांना ज्यांना माझा मेसेज बघायला मिळत असेल त्या मेसेजमध्ये माझ्या नावाखाली तो बघायला मिळेल. आता या सुविधेची महत्त्वाची वैशिष्ट्ये. वैयक्तिक ओळख. तुम्ही स्वतः तुमचा टॅग ठरवू शकता, जसे की अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य, कोच, पालक, विद्यार्थी, टीम लीडर, शिक्षक, गायक, वादक, लेखक इत्यादी इत्यादी. मर्यादा. हा टॅग जास्तीत जास्त तीस अक्षरांचा असू शकतो. त्यामध्ये स्पेशल कॅरेक्टर्स, लिंक किंवा इमोजी वापरता येत नाहीत. सध्या फक्त इंग्रजी शब्द यास पात्र आहेत, म्हणजे इंग्रजीमध्येच आपण हा टॅग तयार करू शकतो. प्रत्येक ग्रुपनुसार बदल. हा टॅग फक्त त्या विशिष्ट ग्रुपपुरताच मर्यादित असतो. दुसऱ्या ग्रुपमध्ये तुम्ही वेगळा टॅग करू शकता. ॲडमिनची गरज नाही. स्वतःचा टॅग लावण्यासाठी किंवा बदलण्यासाठी तुम्हाला ग्रुप ॲडमिनच्या परवानगीची गरज नसते. दृश्यमानता किंवा व्हिजिबिलिटी. तुम्ही लावलेला टॅग ग्रुपमधील मेसेज बबलमध्ये आणि मेंबर लिस्टमध्ये तुमच्या नावाखाली सर्वांना दिसेल. तुम्ही एखादा ग्रुपमध्ये मेसेज पाठवला तर वरती तुमचं नाव किंवा तुमचं न कॉन्टॅक्ट सेव्ह नसेल तर तुमचा नंबर आणि त्याखाली तुम्ही लावलेला टॅग इतरांना दिसेल. टिप: हे फीचर सध्या टप्प्याटप्प्याने रोल आऊट होत आहे. जर तुम्हाला तुमच्या फोनमध्ये हा पर्याय दिसत नसेल तर तुमचे WhatsApp Google Play Store Android फोनसाठी किंवा ॲप स्टोअर ॲपल फोनसाठी त्यामध्ये जाऊन अपडेट करा. आता ही सुविधा प्रत्यक्षात कार्यान्वित कशी करायची हे आपण पाहूया. त्यासाठी मी हा वरती एक टेक्स्ट ग्रुप ओपन केलेला आहे आणि त्याच्या नावावर किंवा उजव्या बाजूच्या असलेल्या तीन डॉट्सवर क्लिक करून मी ग्रुप इन्फो ओपन करते. तीन डॉट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली दुसऱ्या नंबरला ग्रुप इन्फो अशी माहिती दिसेल. त्यावर ओपन केले असता आपल्याला असा ग्रुपची माहिती आपल्याला बघायला मिळते. याच्याशिवाय तुम्ही ग्रुपच्या नावावर क्लिक केली, सगळ्यात वरच्या बाजूला जिथं टेस्ट लिहिले तिथं मी क्लिक केली की मला ग्रुप इन्फो बघायला मिळते. आपल्याला ही सुविधा कार्यान्वित करण्यासाठी ग्रुप इन्फो ओपन करावी लागेल. ग्रुप इन इन्फो ओपन केल्यानंतर तुम्हाला खालच्या बाजूला ग्रुप मेंबर्स दिसायला लागतील. आता ह्या ग्रुपमध्ये दोनच मेंबर असल्यामुळे इथं दोनच ग्रुप मेंबर दिसत आहेत, परंतु तुम्हाला इथे सर्व ग्रुप मेंबर बघायला मिळतात आणि तुमचे नाव ग्रुपमध्ये सर्वात वरच्या बाजूला असते आणि ते वाय ओ यू यू या नावाने रे असते. आता त्याच्या खाली तुम्हाला Add Member Tag असा शब्द दिसत आहे हिरव्या अक्षरात, त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा टॅग किंवा तुमची ओळख टाईप करता येते. आता अशा प्रकारे तुम्हाला टाईप करण्यासाठी इथं जागा मिळालेली आहे. इथं तुम्ही इंग्रज सध्या इंग्रजी भाषेतच टाईप करू शकता. आता मी इथं स्मार्टफोन टिप्स अशा प्रकारे माझी ओळख, कारण मी स्मार्टफोन टिप्स देत असतो, यूट्यूब बनवतो, परंतु इथं जास्त लिहिलं तर ते ब- बघायला अवघड जाईल. मी आणखीन इथं यूट्यूब असंही लिहू शकतो. आता तीस अक्षर झाल्यामुळे मला त्यांनी अडवले. तर लक्षात काय ठेवा की या ठिकाणी तुम्हाला तीस लेटर्सच्या अंतर्गत तुम्हाला तुमची ओळख लेबल तयार करावं लागेल. लेबल तयार झाल्यानंतर खाली तुम्हाला सेव्ह अक्षर दिसते, तिथं सेव्हवर क्लिक केली माझं इंटरनेट कनेक्शन बंद पडल्यामुळं इथं मला कॅन्सल असं रॉंग दिसत आहे. मी आता इंटरनेट कनेक्शन सुरू करून हे परत करत आहे. आता मी माझा टॅग लिहून झाल्यानंतर खाली हिरव्या रंगामध्ये पांढरं अक्षर सेव्ह दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करत आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हा माझा टॅग माझ्या नावापुढं म्हणजे यूच्या खाली स्मार्टफोन टिप्स यूट्यूब असं दिसत आहे. ज्या ज्यावेळी मी ह्या ग्रुपमध्ये एखादा मेसेज पोस्ट करीन त्यावेळी माझ्या मेसेजमध्ये सर्वात वरती माझं नाव किंवा फोन नंबर दिसेल आणि त्याच्याखाली हा टॅग इतर सर्व सभासदांना बघायला मिळेल, हे लक्षात ठेवावे. तसेच अशा प्रकारचा टॅग हा आत्ता मी ह्या फक्त ह्या ग्रुपसाठी बनवला आहे. आपल्याकडे जर वेगवेगळे ग्रुप असतील तर वेगवेगळ्या ग्रुपमध्ये तुम्ही आपला टॅग म्हणजे आपली ओळख तयार करून पोस्ट करू शकता. सर्वांना धन्यवाद. कृपया चॅनल सबस्क्राईब करा असं आग्रहाचं म्हणणं आहे. धन्यवाद.